वडापाव आणलाय वडापाव. काय तो सबस्क्राईब करा वडापाव देवा.
अजून खूपच करेलच. भास्कर गडावर नवीन नवीन पाहुणे आलेले आहेत.
नवीन
एकदम म्हणजे नवीन म्हणजे नवीन, काहीच म्हणजे फरकच नाही,
अजिबात नाही,
अजिबात नाही. तर रस्ता नसल्या रस्ता माहीत नसल्यामुळे ते बाणगवशीत चाललाय. रामाने सोडलेले बाण <laughs> रस्त्या रस्त्यावर ना.
बाण येते
आता आता बाहेर दिसत ना
गेला ना, खालीच गेला ना.
गेलं ते
व्हिडिओ काय
बरोबर मग
बरोबर आहे, बरोबर आहे. या पा बाण पाहून घ्या, दिसतंय पण नाही.
ही पोलीस
<laughs>
काय तर पडा
भास्कर गडाची कर सस
खूप
तसं तसं
अरे सस
आट्या आल्या
अरे माकड.
बा होय गुरांच्या नेता पण आज काय नाही का रायगडा गेलं थोडी
या आंब्याला माय बाण
हा
पावसाळ्यात काम आला विचार कर
हा मग तेवढा चालायचं आहे.
चालायचं तर आज वेळ वेळ काढ ना का असं वर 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 जात जा
हा <laughs> त्यामध्ये डाय उच आहे ना रे, असा डायरेक्ट उराव यात चढ.
फार उंच आहे ते गाडी. खरंच मग ते छान गेला फारच पक्का उंच आहे त्या त्या कुठं जवळपास
हा हिरण त्याने आले असते ना, मग थोड्याशा लांब याच्या उड्या मारल्या असते, जवळ याच्या नसते. <clears throat> तुम्ही पाहू शकता अजून झाडच मोपीत चाललंय.
काय आम्हाला घाम आलाय
घाम आलाय.
दरक्या किती त्या पाणी नाही आणला
इकडे बॅग नाही आणली तू, पाणी सांगतो.
झोपायचो तिकडच थोडी गाडी देत आहे.
एक लाईक करून गेलाय कोणतरी.
काय दर पडा
काय रे
पळाला खाली
ससा
तसं तसा
फाट्यावाल्यांनी इकडे जोर मारलाय बा.
इकडे भारीच काय बी काय नाही लागत खांद्यावर तसं.
घे ना संध्याकाळच्या.
काय तुम्ही इकडून कोण दिसत रे? हे लाल दिलाय ना.
कुठं?
नाही, दोन एकर नाही वाटत तिथे.
<laughs>
तिकडच निघात काय गाडच्या?
मग मोकळ्यालाच घुसलो असतो, नसता परवडला मोकळ्यानेच.
अरे पण आता बाज होतोय.
बाण फॉलो ना रे.
हा
कोण बोल.
या लगेच वर चढलो रे.
बराच वरती आलो रे. आणि मग गाडी नसतं चढलो.
हा ना. जाने मन तू खूप हे.
तो खूप हे. कोण सांग रे वाघरात?
तिकडून बाण आणि वर गुफा आहे ना एक. गुफा एक पायऱ्या कंटी होते वर लय भारी किल्ल्यावर जायचं. हो.
क्वालिटी क्वालिटी लागत आहे.
आपल्याला कोणतरी सांग रे वाघरा इथं.
काय जागा तेवढी खतरनाक आहे.
भाऊ पाहू ना, घुसून आज गुफात.
गुफा
एखादा भेटायला जाणार.
हम्म.
तिला असल्या बडे
गडाचे रहस्य सुलझाने तीन लोग आए.
मडा रहस्यमय.
म्हणजे गुप्त खजाना ढूंढने.
हा डुब.
हा, बरा चढलो रे.
हा डोंगरावर काहीच नाही
हं?
हा म्हणजे नाही दिसत.
अरे अजून बारा चढायचा वया.
ते काय बाण आहे.